नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाची जी सविस्तर जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम, अर्ज करण्याची पद्धत, तसे कास्टनुसार तुमच्या कशा प्रकारच्या वॅकन्सी आहेत त्याविषयी सविस्तर अपडेट तुम्हाला या PDF फाईलमध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही PDF file download करू शकता. दिलेली वेबसाईट आहे बघा, mahapariksha.government.in, तसेच ahdmaharashtra.government.in आणि maharashtra.government.in तिघी साईटपैकी एका साईडला भेट देऊन तुम्ही जी PDF file आहे ती डाउनलोड करू शकतात व सविस्तर जाहिरात तुम्ही वाचून घ्या. म्हणजे तुम्हाला नेमकं समजेल की कास्टनुसार कशा प्रकारे वॅकन्सी आहे, अभ्यासक्रम कशा प्रकारचे आहे, तसेच अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला भेटणारे गुण कशा प्रकारचे, सविस्तर माहिती तुम्हाला इथे समजणार आहे. तसेच ॲप्लिकेशन जी पद्धत आहे तीसुद्धा दिलेली आहे, अप्लाय करण्याची पद्धत. तर आपण थोडक्यात माहिती यामध्ये बघणार आहोत. हे बघा, इथं दिलेलं आहे परीक्षेचे वेळापत्रक 4 तारखेपासून आज ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्याचे सुरू होणार होतं, म्हणजे आजपासून तुम्ही अर्ज करू शकतात. तसेच ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आहे मित्रांनो, दिनांक अजून दिनांकाविषयी अपडेट आलेला नाही आहे. तो अपडेट तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवर म्हणजे mahapariksha.government.in या साईटवर जेव्हा दिनांक डिक्लेअर होईल त्या दिवशी तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, इथं दिलेलं आहे बघा, पदाचे नाव दिलं, पद क्रमांक पहिलं जे आहे ते पशुसंवर्धन पर्यवेक्षकसाठी एक गट क आणि वेतन श्रेणी वेगळी दिलेले 5200 ते 20,200पर्यंत. तसेच ग्रेड वेतन किती आहे 2400 ते सुद्धा दिलेलं आहे इथं. आणि टोटल जागा आहे 149 आहेत मित्रांनो, तर त्यासुद्धा दिलेल्या आहेत. आणि इथं बघा खाली दिलेलं आहे की कुठल्या कास्टनुसार कशा प्रकारे जागा आहेत. तसेच इथं समांतर आरक्षणाविषयी जो तपशील आहे तो सुद्धा देण्यात आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करूनसुद्धा हे सविस्तर वाचू शकतात. तसेच मित्रांनो, पद क्रमांक दुसरा आहे सगळ्यात जास्त जागा परिचर म्हणजेच पिऊनसाठी सगळ्यात जास्त जागा आहे आणि त्यांची जी वेतन श्रेणी आहे ती आहे 4440 ते 7440पर्यंत आणि ग्रेड वेतन असेल 1300. तर मित्रांनो, जे परिचर या पदासाठी सगळ्यात जास्त जागा आहे आणि याला जे लागणारे शिक्षण आहे ते 10वी पास आहे, म्हणून जे 10वी पास असतील विद्यार्थी त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, हे बघा इथं तपशील दिलेला आहे. पुणे विभागासाठी 143 जागा आहे, तसेच मुंबई विभागासाठी सुद्धा 67 जागा आहेत, नाशिक विभागासाठी 93 जागा आहेत मित्रांनो. तसेच औरंगाबादसाठी सुद्धा 87 जागा आहेत, लातूरसाठी 22, अमरावती विभागासाठी 69, नागपूर विभागासाठी 99. अशा प्रकारे परिचर विभागासाठी या विभागांमध्ये जागा आहेत मित्रांनो. तर तुम्ही कुठल्याही एका विभागात तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्ही ज्या विभागात राहत असाल त्या विभागात. तर मित्रांनो, इतर विभागातसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ते तुमच्यावर निर्भर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे याचा तपशीलसुद्धा इथं दिलेला आहे. तसेच मित्रांनो, शैक्षणिक अर्हता आपण बघितली होती, त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता आहे जी पशुसंवर्धन पर्यवेक्षकासाठी जे लागणार आहे ते बघा इथे दिले आहे किंवा किंवा ऑप्शन वगैरे दिलेले आहे. याप्रमाणे तुमचे जे शिक्षण असेल ते तुम्ही अप्लाय करू शकतात. आणि तसेच परिचर गट ड साठी सुद्धा तुम्ही म्हणजे पिऊनसाठी 10वी पास लागणार आहे फक्त तुम्हाला. आणि तसेच मित्रांनो खाली वयोमर्यादा जी आहे त्याची सवलत वगैरे दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही वाचू शकतात. खेळाडूंसाठी 5 वर्ष सवलत दिलेली आहे, तसे इतर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दिलेली आहे. संगणक अर्हताविषयी माहिती देण्यात आलेली आहे. तसेच वेतन श्रेणी मित्रांनो, वेतन श्रेणी आपण वरीलप्रमाणे बघितली, सेम इथं दिलेली आहे. आणि नेमणूकची जी अटी म्हणजे नेमणूक कशा प्रकारे होणार आहे त्याविषयीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे. तर तुम्ही PDF file download करून घ्या, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती वाचायला सोपे जाईल मित्रांनो. तसेच परीक्षेचे स्वरूप वगैरे दिलेले आहे बघा. परीक्षेचे कालावधी 90 मिनिटाचा असेल आणि जे पशुधन पर्यवेक्षकासाठी जो विषय असेल तो असेल इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि पशुसंवर्धनावरील 40 गुणाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर अशा प्रकारे टोटल 100 मार्काची ही परीक्षा होईल तुमची पशुधन पर्यवेक्षकसाठी आणि प्रति प्रश्नाला 1 मार्क आहे म्हणजे 100 गुण झाले. तसेच तुम्हाला कालावधी देण्यात येईल 90 मिनिटाचा. परिचरसाठी सुद्धा 90 मिनिटाचा कालावधी असेल, 100 मार्काची परीक्षा असेल आणि त्यामध्ये विषय असतील इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कार्यक्रम जे वस्तुनिष्ठ प्रश्न असतील, बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील प्रश्न, म्हणजे 4 पर्याय देण्यात येतील तुम्हाला. आणि या परीक्षेला कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो, एक लक्षात ठेवायचे, या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग असते ती नाही मित्रांनो. त्यामुळे ते अभ्यासक्रम सविस्तर अभ्यासक्रमसुद्धा दिलेला आहे बघा, कुठल्या कुठल्या विषयात कशा प्रकारे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला पूर्ण प्रकारे ग्रामर आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा ग्रामर आहे. तसेच जे जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला कुठला इतिहास असो, भूगोल असो, अर्थव्यवस्था त्यावरील प्रश्न विचारले जातील. तसे इथं खाली पण दिलेलं बघा, परिचरचा अभ्यासक्रमसुद्धा सविस्तर अभ्यासक्रम इथे दिलेला आहे. आणि या अभ्यासक्रमासाठी तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. म्हणजे अशा प्रकारचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, म्हणजे परिचरसाठी कुठले मुद्दे दिलेले त्याविषयी तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि लवकरात लवकर अभ्यास सुरू करा, कारण की हिची एक्झामसुद्धा लवकरात लवकर होणार मित्रांनो. कदाचित पुढच्या महिन्यात ही एक्झाम होऊ शकते, म्हणून लवकरात लवकर तुम्हाला अभ्यास करणे सुरू करायचे. तसेच या भरतीविषयी तुम्हाला जास्तीत जास्त मी अपडेट देत राहील आणि याच्या प्रश्नपत्रिकामधील प्रश्नसुद्धा मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. नेमकं कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील त्याविषयीसुद्धा माहिती तुम्हाला मी उपलब्ध करून देईल. तसेच मित्रांनो ऑनलाईन अर्ज भरण्याची कार्यपद्धती व सूचना इथे दिलेली आहे की नेमका कुठल्या पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहे. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेवढ्या पण mega bharti होत आहे सगळ्यांची जी फॉर्म अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती सेम आहे मित्रांनो. म्हणून कुठलीही तुम्ही मेगा भरतीमध्ये फॉर्म भरत असणार तर तुम्हाला याच पद्धतीने तुमच्या फॉर्म भरायचे आहे. इथं जिथं दिलेले टीप सेम याच पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. म्हणून तुमच्या एकदा तुम्ही मेगा भरतीत फॉर्म भरला तर तुम्हाला इतर मेगा भरतीचे जे जाहिराती आहे त्यामध्ये फॉर्म भरायला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनात काही शंका असतील, काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट्स नक्की करा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर देण्याचे मी प्रयत्न करेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी या भरतीवरील प्रश्न सराव प्रश्नपत्रिकावरील सराव प्रश्न मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.